उपस्थिती लावली, काय नेमक्या भावना आहेत आणि काय प्रार्थना नेमकी केली तुम्ही आज?
माझ्याकरता जीवनातला हा अतिशय आनंदाचा क्षण आहे की आज या ठिकाणी संत तुकाराम महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांच्या पालखी प्रस्थान सोहळ्याला मी उपस्थित राहिलो. पादुकांची पूजा करून आणि दर्शन घेऊन या ठिकाणी या प्रस्थानाकरता मला स्वतःला सहभागी होता आलं, हा माझ्याकरता अत्युच्च अशा प्रकारचा क्षण आहे. मला याचा अतिशय आनंद आहे. आपल्याला कल्पना आहे की भागवत धर्म आणि वारकरी संप्रदाय यांनी शेकडो वर्ष आक्रमणातूनही आपल्या देवदेश आणि संस्कृतीचं रक्षण केलेलं आहे, आपल्या भागवत धर्माचं रक्षण केलेलं आहे आणि आमच्या आपल्या महाराष्ट्रात आणि देशातही सगळे भाविक हे पंढरपूरला, पंढरीला पांडुरंगाची दर्शन घेण्याकरता त्या ठिकाणी जातात आणि त्यात वारीचं महत्व विशेष आहे. आणि आज या प्रस्थान सोहळ्याला येऊन मला अतिशय आनंद झाला.
सर, काहीसा गोंधळ झालेला आहे. वारकऱ्यांना 2 तास थांबावं लागलं, त्यामुळे आता वारकरी थेट मंदिरात शिरण्याचा प्रयत्न करत होते, पोलिसांनी अडवणूक केली.
असं आहे की पोलिसांनी या ठिकाणी जी सुव्यवस्था ठेवली पाहिजे त्या प्रकारे ठेवलेली आहे. एका वेळी सगळ्यांना सोडलं तर या ठिकाणी स्टॅम्पीड होईल, त्यामुळे आपणही सगळ्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की आपल्याला थोडे थोडे सोडावे लागतील, अन्यथा या ठिकाणी त्यांची सुरक्षा वारकऱ्यांची महत्वाची आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे, आमचा वारकरी जो आहे तो अशा गोष्टीची पर्वा करत नाही. तासभर थांबलो, अर्धा तास थांबावं लागलं, माऊलीच्या भेटीकरता जो अनेक किलोमीटर पायी जातो, अशा प्रकारचा आमचा वारकरी हा या ठिकाणी शिस्तीत दर्शन घेईल, तुम्ही काळजी करू नका.
सर, हिंदी.